नुकताच मुंबई इथं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला. सदर पुरस्कार नाशिक जिल्ह्यातील गोरगरीब, कष्टकरी, वंचित, पीडित, शोषित समाजासाठी व माथाडी कामगार वर्गासाठी सातत्यानं अहोरात्र काम करणाऱ्या कामगार नेते समाजभूषण रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख रामबाबा बाबूराव पठारे यांना मुंबईत भव्य समारंभात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, मंत्री संजय राठोड, मंत्री भरत गोगावले यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. या निमित्तानं रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार युनियनच्या वतीनं नाशिक रोड येथील रेल्वे माल धक्क्यावर सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर रामबाबा पठारे यांचा गुलाब पुष्पहार घालून फटाक्यांच्या आतिषबाजी जाहीर सत्कार करण्यात येऊन उपस्थित कामगार तसंच नागरिकांना लाडू वाटप करीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
लोंढे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा आर पी आयचे जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे हे होते. तर व्यासपीठावर शिवनारायण सोमानी, युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे, आर पी I Nashik जिल्हा उपाध्यक्ष भरत अण्णा निकम, समीर शेख, शेखर भालेराव, प्रितेश सोमानी, कुंदन महापात्रा, राजू मोकळ, संतोष वाघ, दीपक वाघ, विशाल गेगडमल, लक्ष्मण वाल्मिकी, विशाल साळवे, नाना चंद्रमोरे, गणेश गाडे, कैलास भालेराव, महेंद्र हिरे, सुनील चंद्रमोरे, रवी जगताप, सागर शार्दूल, किरण काळे यांच्यासह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार बांधव, स्थानिक नागरिक उपस्थित होते. नाशिक जिल्हा तसंच शहरातील माथाडी कामगार, औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामगार तसंच असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी झटणारे पठारे हे उत्तर महाराष्ट्रातील कामगार नेते म्हणून ओळखले जातात. कोरोना महामारीच्या काळात अनेक कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय ठरलं आहे. त्यांच्या राजकीय तसंच सामाजिक क्षेत्रातील कार्यामुळेच शासनाचा समाजभूषण सारख्या प्रतिष्ठेच्या पुरस्कारासाठी रामबाबा पठारे यांची निवड झाली, असं प्रतिपादन प्रकाश लोंढे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
पठारे रिपब्लिकन फेडरेशन आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे सर्वांचं आम्ही जे कुटुंब प्रमुख आहेत ते राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. रिपब्लिकन पक्ष ज्या पद्धतीने कामकाज करतोय त्याची एक झलक म्हणजे रामबाबा पठारे. कारण आम्ही जे कष्ट करतो, जे काम करतो ना, आम्हाला असं वाटतं की आम्ही निस्वार्थीपणे काम करतो, प्रामाणिक काम करतो. जे येईल ते आमच्या स्वतःच्या कुटुंबाचा सत्यानाश झाला तरी चालेल, परिवाराकडे लक्ष देत नाही. आणि परिवाराकडे लक्ष न देता आम्ही जेव्हा वंचित, पीडित, गोरगरीब जनतेसाठी लढत असतो, त्यांच्या यातना जाणून घेतो, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतो, त्यासाठी जे शक्य असेल ते तन मन धनासहित सामदाम दंड भेदून लोकशाही मार्गाने आम्ही काम करत असतो. आणि त्याचीच दखल घेऊन तब्बल पंचवीस वर्ष हा योद्धा लढत असताना त्याला आज राज्य शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र मंत्री मंत्रिमंडळाच्या वतीनं विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा समाजभूषण पुरस्कार मिळाला. म्हणून मी उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीनं रामबाबा पठारे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. कारण हा योद्धा आहे, हा सैनिक आहे. रणांगणात मी जिंकेल का हरेल मला माहीत नाही, पण मला लढायचं आहे. होय, मला लढायचं आहे. यश मिळेल का अपयश मिळेल मला माहीत नाही, मला काम करायचे, कष्ट करायचे, जे पडेल ते काम, जे दिलं ते काम करणारा रामबाबा पठारे आज हा नागरी सत्कार या बाबाचा होतोय. मला असं वाटतं उभ्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातून जे दोन शिलेदार आहेत त्यापैकी एक रामबाबा पठारे, दुसरा सुभाष बोराडे, हे दोन्ही Republican Party of India Athawale गटाचे पॅन्थर सैनिक आहेत. त्यामुळे आम्ही काही प्राप्त करण्यासाठी काही केलं नाही, शासनानं दखल घेतली म्हणून महायुतीच्या शासनाचं मी मनापासून अभिनंदन करतो.
रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हा संपर्क प्रमुख, कामगार नेते, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे प्रमुख संयोजक आमचे नेते आदरणीय रामबाबाजी पठारे यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठेचा महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने नुकतंच सन्मानित केलं गेलं आणि त्यांच्या सन्मानार्थ खऱ्या अर्थानं एका भव्य सत्काराचं आयोजन रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार युनियन, माथाडी कामगार युनियन, सिटू कामगार युनियन आणि Republican Party of India Nashik road शहर तसा नाशिक जिल्हा आणि दिवंगत पॅन्थर आदरणीय सुनील भाऊ फ्रेंड सर्कलच्या वतीनं आज त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. आणि आर पी आयचे बुलंद तोप, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे नेते आणि जिल्हा प्रमुख आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या शुभ हस्ते आदरणीय कामगार नेते रामबाबा पठारे यांचा सन्मान आणि यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला.
पण पेपरला आलेल्या बातम्या याचा कात्रणाचा मी घरामध्ये काढून ठेवला होता साठा. पेपरला आलेल्या बातम्या याचा मी घरामध्ये करून ठेवला होता साठा. मी जर आरपीआयत नसतो तर कधी झालो नसतो मोठा. आठवले साहेबाची पुण्याई, आठवले साहेबाची पुण्याई माझ्या खिशामध्ये नेहमीच राहते नोटा. आठवले साहेबाची पुण्याई माझ्यासाठी माझ्या खिशामध्ये नेहमीच असते नोट्या. मी तर एक आहे दगड गोटा, पण मला आरपीआयनेच केला मोठा.
हा आरपीआयचा वाटा.
मी तर एक दगड गोटा, मला आरपीआयनेच केला मोठा. आणि खऱ्या अर्थाने समाजभूषण होईल की नाही होईल तर नंतरचा भाग, पण माझी ज्यांनी फाईल बनवली ते आमचे विशालजी, माझा भाचा आहे, त्यांनी बनवली. आणि दोन मार्चचा जर कदाचित कार्यक्रम झाला नसता तर कदाचित मला हा पुरस्कारही मिळाला नसता. की दोन मार्चच्या कार्यक्रम आदरणीय शिरसाट साहेब होय येणार होते, मी अर्जंट एक होल्डिंग बनवली, बिटकोर लावली. आणि जेव्हा शिरसाट साहेबाचं आगमन झालं आणि आठवले साहेबाचं पत्र माझ्याकडे होतं, म्हणलं साहेबांनी मग तुम्हाला फोन केला, साहेबाला फोन लावून दिला ना आम्हाला पुरस्कार मिळाला. आणि अतिशय मान सन्मान मला तुम्ही दिला. अक्षरशः डोळे भरून आले बस. माझी अवकातही नाही त्या हॉटेलमध्ये जाण्याची. त्या हॉटेलमध्ये राहण्याची संधी मला समाजामुळे मिळाली, आरपीआयमुळे मिळाली. आरपीआयचं मी मनापासून ऋणी आहे. सर्व भावांचं मी आभारी आहे. मला जो मान सन्मान मिळाला हे केवळ आरपीआयमुळे मिळाला. जर आरपीआय नसतो तर कधी हा मानही नसता मिळाला आणि ही शानही नसती मिळाली.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.